हॅलो एव्हरीवन, आज आपण नवीन रेसिपी बघतो आहे जो की भडंग. कोल्हापूर साईडला हा भडंग बनवतात. त्यासाठी हे सगळे मसाले मी मेन्शन केले आहेत, सो बघून घ्या. एका कढईत तेल चार चमचे घेतले आहेत. त्यानंतर त्यात कढीपत्ता आणि जिरं मोहरी टाकायचं आहे. जे तूप असं छान लसूणही क लालसर ब्राऊन होईपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे आहे. त्यात नंतर आपल्याला कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ताही छान असा तडतडला पाहिजे, म्हणजे फोडणी कशी मस्त लागते. आणि त्यानंतर त्यात टाकायचे आहेत आपल्याला शेंगदाणे. शेंगदाण्यांचा कलर थोडासा लाईटिश झाला की मग आपण त्यात आता टाकणार आहोत सगळे मसाले. आणि गॅस फ्लेम स्लो ठेवायचे आहे, जेणेकरून आपले मसाले जळले नाही पाहिजेत. त्यात तुमच्याकडे जे अवेलेबल चिरमुरे असतील ते तुम्ही टाका आणि मस्त मिक्स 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 करा. आणि नंतर हा भडंगवरती तुम्हाला फरसाणा, शेव, पापडी जे आवडते ते टाका आणि खाऊन बघा. माझ्याही सासूबाईंची रेसिपी आहे, तुम्हाला नक्की आवडली तर मला सबस्क्राईब करा. Thank you for watching.